पण खरं सांगायचं तर सुजलाम सुफलाम भारत या शब्दात फक्त सौंदर्य नाही, तर आपल्या मातीतल्या अमर्याद क्षमतेचं प्रतिबिंब आहे. हजारो वर्षांपासून भारताची ओळख सोने की चिडिया म्हणून झाली आहे, कारण ही माती केवळ धान्याचंच नव्हे तर समृद्धीचंही माहेरघर आहे. तर शेतीचा इतिहास नवपाषाण युगापासून सुरू होतो. सुमारे सात हजार ते दहा हजार वर्ष जगाच्या अनेक भागांमध्ये अठराव्या आणि एकोणीसव्या शतकापासून शेती आणि शेतीच्या प्राचीन तंत्रे अजूनही टिकून आहेत. तरीही कृषी विज्ञान आणि तंत्रज्ञानात खूप मोठी प्रगती झाली आहे. जागतिक अन्न मागणी अभूतपूर्व दराने वाढत असताना केवळ सध्याच्या पिढीसाठी अन्न पिकवण्याची गरज नाही, तर भविष्यातील पिढ्यांसाठी शाश्वत दर्जेदार अन्न पुरवठ्यासाठी रोडमॅप देखील तयार करण्याची आवश्यकता आहे. नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by सेव्हनच्या सुजलाम सुफलाम या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज पुन्हा एकदा मी घेऊन आले आहे सुजलाम सुफलाम भारतातील शेतकऱ्यांचे काही नवीन आधुनिक प्रयोग. ज्ञान आणि अंतर्दृष्टीने सुसज्ज असलेले विद्यार्थी आणि कृषी शास्त्रज्ञ शेतकऱ्यांना प्रदेशातील हवामान, मातीची गुणवत्ता आणि पाण्याची उपलब्धता यावर अवलंबून चांगल्या अन्नधान्य पिकांची लागवड करण्यास मदत करू शकते. तर असंच आपल्या ज्ञान आणि अंतर्दृष्टीचा वापर करून जळगावमधील एका शेतकऱ्याने एक आगळा वेगळा प्रयोग केलाय.
नमस्कार, मी वसंत सुपडू पाटील, राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
तर कलिंगडच्या पिकात परागीभवन होण्यासाठी शेतकऱ्यांनी अभिनव अशी शक्कल लढवली आहे. पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा बुद्रुक इथल्या प्रगतिशील शेतकरी वसंत पाटील यांनी आपल्या सव्वा एकर शेत जमिनीत कलिंगड लागवड केलेल्या शेतात परागीभवन होण्यासाठी शेतकऱ्यांनी एक वेगळीच शक्कल लढवली आहे. तर याचा चांगला परिणाम शेतकऱ्यांच्या कलिंगड लागवड केलेल्या शेतात परागीभवन होण्यासाठी होत असल्याचं शेतकरी वसंत पाटील यांनी म्हटलंय. तर झालं असं की पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा बुद्रुक येथील एका प्रगतिशील शेतकरी वसंत पाटील यांनी पारंपरिक पीक पद्धतीत बदल करून आपल्या सव्वा एकर शेत जमिनीमध्ये मिल्चिंग पेपरचा वापर करून कलिंगड लागवड केली आहे.
या ठिकाणी टरबूज पिकाची लागवड सव्वा एकर क्षेत्रावर केलेली आहे. तर टरबूज पीक हे पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाचं असून त्याला खूप का कमी कालावधीमध्ये फळं लागतात.
या पिकाचं उत्पादन हे तीन महिन्यात मिळतं, त्यामुळे कमी वेळात जास्त उत्पन्न देणारं पीक आहे. कलिंगड लागवड केलेल्या शेतात परागीभवन होण्यासाठी शेतकऱ्याने एक आगळी वेगळी शक्कल लढवली, ती म्हणजे
फळासाठी परागीभवन खूप महत्त्वाचा रोल आहे मधमाशी म मधमाशीचा. तर कुठेतरी मधमाशी कमी प्रमाणात दिसत होती, तर मी काय करावं या अनुषंगानं एका दिवशी मी रसवंतीवर बसलो आणि त्या रसवंतीच्या त्या ऊसाच्या चोथ्यावर खूप मोठ्या प्रमाणात माशा मधमाखी जमा झालेली बघितली. तर मी रसवंतीवाल्याला विचारलं की दादा, ही चोथा घेऊन जाऊ का ऊसाचा? त्यांनीसुद्धा होकार दिला आणि ते मी एक दोन पोते भरून आणले आणि ठिकठिकाणी चार पाच ठिकाणी या टरबूज पिकामध्ये ठेवले. त्यानंतर मला अत्यंत सुंदर आणि चांगल्या प्रकारे मला त्या रिझल्ट मिळाला, कारण की संध्याकाळच्या वेळेस आणि सकाळच्या वेळेस त्या गोड वासामुळे मधमाखी खूप मोठ्या प्रमाणात आकर्षित झाली आणि खूप मोठ्या प्रमाणात सेटिंग झाली, चांगलं परागीभवन झालं.
त्यामुळे कलिंगड लागवड केलेल्या शेतात परागीभवन होण्यासाठी मोठी मदत होते.
यासाठी खूप एक चांगला उपाय, घरगुती उपाय आहे, तर मी आजमावून बघितला आणि तमाम शेतकऱ्यांना हेच आव्हान आहे, तुम्हीसुद्धा हा ऊसाचा चो चोथा आपल्या शेतामध्ये टाका आणि मोठ्या प्रमाणामध्ये परागीभवनाला खूप मोठी मदत होते.
त्यामुळे फळधारणा चांगली होऊन त्याचा उत्पादनावर चांगलाच परिणाम होतो, असं वसंत पाटील या शेतकऱ्याने सांगितलंय.
चोथ्यावर मी गुळाचं पाणी एक दोन दिवसाआड गुळाचं पाणी जर मारलं तर त्याचा चांगला वास गोडवा निर्माण होतो आणि त्या गोडव्याच्या वासामुळे ती मधमाशी आकर्षित होते आणि शेतामध्ये पण चांगल्या प्रकारे टरबूज पिकामध्ये परागीभवन करते.
तसं पाहायला गेलं तर शेतात मिल्चिंग पेपर वापरण्याचे अनेक फायदे आहेत. मिल्चिंग पेपरमुळे तापमान आणि आर्द्रता नियंत्रण झाल्यामुळे पीक वाढीला फायदा होतो.
अधिक पाऊस झाला तरी त्याचा फारसा परिणाम हा उत्पन्नावर होत नाही. त्यामुळे शेतकरी मल्चिंग पेपरला अधिक प्रतिसाद देतात. उन्हाळ्यामध्ये सर्वसाधारणपणे पाण्याचे बाष्पीभवन होते, त्यामुळे पाण्याची कमतरता शेतकऱ्यांना भासत असते. शेतासाठी, पिकांसाठी मल्चिंग पेपरचा वापर करणे हे शेतकऱ्यांच्या हिताचं आहे. मात्र हा प्रयोग काहीसा खर्चिक ठरणार आहे. मात्र असं असलं तरीही ही प्रक्रिया सर्वांसाठीच फायदेशीर आहे. त्यामुळे उत्पन्न वाढीसाठी मोठा फायदा होतो आणि त्यामुळे हा प्रयोग सर्वांसाठी लाभदायक आहे. मल्चिंग पेपरमुळे निंदणी खुरपणीचा खर्च हा मोठा वाचतो. वरून खतं टाकण्याचा मोठा खर्च येतो, त्यातून ड्रीपद्वारे खते सोडण्यात सोपं जातं. मल्चिंग पेपरमुळे मालाची उगवण्याची क्षमताही चांगली होते. पण शेती म्हटलं की त्याचा पूर्ण संबंध येतो तो म्हणजे निसर्गाशी. म्हणूनच पाणी, हवामान, मातीचा दर्जा किंवा प्रकार यावर पूर्णपणे शेती अवलंबून असते आणि म्हणूनच क्षेत्रगणिक शेतीचे उत्पन्न देखील बदलतं. थोडक्यात काय तर माती, पाणी, हवामान यावरून कुठे काय पिकवायचं आणि कुठे कशाला उत्पन्न आहे हे शेतकऱ्याला खूपच शतकांपूर्वीच अवगत झाले. त्यातूनच त्याने जे जे काही पूरक आहे ते ते पिकवायला सुरुवात केली. मात्र खरी गोची झाली ती म्हणजे त्याच पिकावर पूर्णपणे अवलंबून राहणे. त्यामुळे शेतकऱ्याला बऱ्याचदा अनेक संकटांना सामोरं जावं लागतं. मात्र गोंदियातील एका शेतकऱ्याने असं न करता आपल्या शेतात नेहमीच्या पीकपेक्षा काहीतरी वेगळं पिकवायचा प्रयत्न केला, ज्याचा त्याला मोठ्या प्रमाणात फायदा झालाय. तर गोंदियामध्ये आता धान पिकाबरोबर ऊस पिकाचं उत्पादन होत असून मजुरांना त्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार मिळतोय.
लागवड खूप छान छान प्रकारे केलेली आहे. आम्ही म मुरदोली इथून येत आहो रोजगारासाठी आणि इथं छान प्रकारे उत्पन्न झालेलं आहे यांचा आणि.
गोंदिया जिल्ह्यातील शेतकरी हा आता धान उत्पादनाबरोबरच इतर पीक घेण्याकडे देखील त्याचा कल असल्याचं दिसून येत आहे. गोंदिया जिल्ह्याची महाराष्ट्रात धान पीक उत्पादक जिल्हा म्हणून ओळख असली तरी आता मात्र ऊस, मका आणि इतर पीक घेण्यासाठी शेतकऱ्यांचा कल दिसून येतोय आणि त्यातून नगदी कमावत असल्याचं देखील दिसून येतोय. अशातच सध्या आता गोंदिया जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी ऊस पिकाची लागवड केली असून आता हा ऊस पीक कापणीला आलाय.
कमी खर्चामध्ये ऊस पिकाची लागवड होते आणि एकाच एकरात चाळीस ते पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना नफा मिळतो. त्यामुळे शेतकऱ्यांचा कल आता ऊस पिकांकडे वळला असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे अनेक मजुरांना रोजगार मिळाला असून दोनशे दहा प्रमाणे महिलांना सुद्धा रोजगार मिळतोय. त्यामुळे अशा विविध पिकांची लागवड करावी असं मजुरांचं म्हणणं आहे.
तर आम्हाला दोनशे दहा रुपये रोजी मिळत आहे. अशा शेतकऱ्यांना चांगल्या चांगल्या प्रकारे लागवड हो आणि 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 ते आम्हाला रोजगार दे हीच अपेक्षा आहे यांच्याकडून.
जमिनीतील सुपीकता वाढवणं, प्रति एकर पिकांचं जास्त उत्पादन सुनिश्चित करणं ही पहिली पायरी असते.
मी ऊसाची लागवड केली आहे. तीन एकरामध्ये ऊस आहे. प्रतिसाद चांगला मिळाला याचा. तीन चार फुटावर लावण्याची पद्धत आहे यांची. एकरी चाळीस ते पन्नास टन उतरतात. याच्यामध्ये खर्च काही जास्त नाही आहे. पंचवीस तीस हजारचा खर्च आहे. आपल्याला एका एकरामध्ये पन्नास ते पचपन्न हजार रुपये, साठ हजार रुपये मिळतात. शेतकऱ्यांनी ला ऊस लागवड करायचं, नवीन पद्धतीने आपण पाच फुटावर लावायचे. आमचे चार फुटावर आहे, पाच पाच फुटावर लावायचे ऊस. खूप उत्पन्न उत्पन्न वाढत आहे ऊसामध्ये. ऊसाकडे शेतकरी वळायचे.
जुने शेतकरी शेणखत सारख्या सहज उपलब्ध खतावर अवलंबून होते. रासायनिक खतामुळे जमिनीची उत्पादकता काही प्रमाणात कमी होऊ शकते हे त्यांना शिकवायला हवं. सेंद्रिय आणि अजैविक खतांचं प्रमाण हे जमिनीच्या स्वरूपावर अवलंबून असतं. चांगली बियाणे पुरवठा करणे ही आतापर्यंत सर्वात महत्त्वाची समस्या आहे. वनस्पतींचे प्रजनन ही केवळ एक कला नाही आहे, तर एक अत्यंत विशिष्ट असं विज्ञान आहे. भारतीय शेती ही देशाच्या पन्नास टक्क्यांहून अधिक लोकसंख्येचा आधार आहे. अन्नाची मागणी वाढत असताना आणि उत्पादकता वाढवण्याची आणि कामगार खर्च कमी करण्याची गरज वाढत असताना भारतीय शेतकरी उत्पादकता वाढवण्याचे साधन म्हणून कृषी यंत्रसामग्री शोधत असतो. त्यातल्या त्यात आधुनिक यंत्र तर आणखी फायदेशीर आणि कमी वेळात अधिक उपयुक्त ठरतं. पण म्हणतात ना, जेवढा सोपा आणि सुखकर मार्ग तेवढी जास्त दमडी मोजावी लागते. मात्र ते सर्वांसाठी सहज उपलब्ध होईलच असं नाही. मात्र अशा परिस्थितीत जळगावमधील एका शेतकऱ्याने यातून मध्यम मार्ग काढत शेती करण्याचा एक उत्तम प्रयोग केलाय.
नमस्कार, मी वसंत सुपडू पाटील, राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
तर पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा इथल्या शेतकरी वसंत देवरे यांनी आपल्या एक एकर शेतीमध्ये कलिंगड लागवड केली असून कलिंगड शेतीची मशागत ते सध्या करताना दिसून येतात. मानवचलित कोळपणी यंत्राच्या सहाय्याने ते कलिंगड शेतीची मशागत करतायत. त्यामुळे मजूर टंचाई मानवचलित कोळपणी यंत्र हे वरदान ठरतंय. सध्या शेतकरी वर्ग आपल्या शेती कामांमध्ये व्यस्त दिसतोय. त्याचबरोबर शेती काम करण्यासाठी मजूर देखील वेळेवर मिळत नसल्याने परिणामी मजूर टंचाईला शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं. यावर रामबाण उपाय म्हणून मानवचलित कोळपणी यंत्राचा वापर करून मजूर टंचाईवर पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा इथल्या एका वसंत देवरे या शेतकऱ्यांनी मात केली आहे.
या ठिकाणी आज या मानवचलित कोळपणी यंत्राचं काम चाललेलं आहे, तण काढणीचं या कलिंगड पिकामधलं. तर हे मानवचलित कोळपणी यंत्र अत्यंत लहान शेतकऱ्यालासुद्धा परवडेबल असं कोळपणी यंत्र आहे. कारण मजुराअभावी मजूर मिळत नाही, रोजंदारी वाढलेली आहे. तसेच छोट्या शेतकऱ्याला जोडी एक एक लाखापर्यंत घेणंही परवडत नाही. त्या शेतकऱ्यासाठी अत्यंत वरदान ठरलेलं हे छोटं कोळपणी यंत्र. ते कोळपणी यंत्राच्या माध्यमातून एक दीड एकर क्षेत्र सहजपणे दिवसामध्ये कोळपणी करू शकतो शेतकरी.
तर या मानवचलित कोळपणी यंत्राद्वारे एका दिवसामध्ये एक एकर शेती मशागत करता येते. त्यामुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी हे मानवचलित कोळपणी यंत्र एक प्रकारे वरदानच ठरते. आता शेतकऱ्यांना मजुराच्या भरोशावर शेती न करता मानवचलित यंत्राचा वापर करूनही शेतीमध्ये वेळेची बचत आणि पैशांची बचत करून भरघोस उत्पन्न घेता येऊ शकतं,
तसंच दोन पैसा वाचू शकतो. तरी असे छोटे छोटे जर शेती उपयोगी जर यंत्र शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये वापरले तर निश्चितच त्याच्या त्या उत्पन्नामध्ये निश्चितच भर होईल. आणि असे जर कोळपणी यंत्र असो किंवा काही पॉवर टिलर असो या शेतकऱ्याने वापरले पाहिजे आणि वेळ आणि पैशाची बचत केली पाहिजे.
असा विश्वास शेतकरी वसंत देवरे यांनी व्यक्त केलाय. तर तुम्हीही असंच आपल्या नवनवीन कल्पनेतून कमी खर्चातही उत्तम शेती पद्धतीचा वापर करून एक समृद्ध शेतीचं उदाहरण देऊ शकता. शेती यंत्रसामग्रीच्या उत्पादनातील प्रगतीमुळे शेतकऱ्यांच्या कामाच्या पद्धतीत बदल झालाय. ते जलद गतीने अधिक जमीन व्यापू शकते आणि उत्पादकांनी शेती यंत्रसामग्रीसाठी जागा जोडल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाच्या श्रमातून काही प्रमाणात दिलासा मिळालाय. तर हे होतं आजचं आधुनिकीकरणातून समृद्ध शेती घडवणारे काही उल्लेखनीय प्रयोग. तर सुजलाम सुफलामच्या आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच नवनवीन प्रयोगांची माहिती घेऊन. तर पाहायला विसरू नका सुजलाम सुफलाम फक्त news Marathi twenty four by seven वर. नवा भारत नवा विचार.